नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय चौदावा ऐकणार आहोत. अध्याय चौदावा, तुमचं अंतर्मन आणि वैवाहिक समस्या. या अध्यायात लेखक स्पष्ट करतात की वैवाहिक संबंधांतील समस्या अनेकदा अवचेतन मनातील नकारात्मक विचार आणि भावनांमुळे उद्भवतात. तुमचे अंतर्मन जर शांत, सकारात्मक आणि प्रेमळ असेल तर ते वैवाहिक जीवनात समज, स्नेह आणि सुख वाढवते. उलट द्वेष, राग, चिंता किंवा नकारात्मक अपेक्षा अवचेतन मनातून व्यक्त होत असल्यास संघर्ष वाढतो. प्रत्येक वैवाहिक संघर्षाचे मूळ अवचेतन मनातल्या नकारात्मक भावना आणि चुकीच्या अपेक्षा आहेत. जर आपण मनात प्रेम आणि आदर यांचा अनुभव ठेवला तर वैवाहिक संबंध मजबूत होतात. वैवाहिक जीवनात सकारात्मक संवाद आणि प्रेमळ भावना खूप महत्त्वाची आहे. वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी क्षमाशील मन आणि समजूतदार दृष्टिकोन आवश्यक आहे. मनात राग ठेवणे किंवा वाईट आठवणी पकडणे अवचेतन मनाला नकारात्मक संदेश देते. एखादी जुनी वादविवादाची घटना आठवली तरी त्या क्षणी मनात हे सगळं जुनं झालं, आता आपण पुढे जाऊया असे विचार करणे फायदेशीर ठरते. झोपण्याआधी किंवा ध्यान करताना सकारात्मक वैवाहिक जीवनाचे मनोचित्र तयार करा. कल्पना करा की तुम्ही आणि तुमचा जोडीदार सुखात, प्रेमाने आणि शांततेत जीवन जगत आहात. एकत्र हसणे, मदत करणे, एकमेकांचे मन समजणे याची कल्पना मनात मनात ठेवा. अवचेतन मन हळूहळू त्या विचारांना साकार करण्यास सुरुवात करते. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की वैवाहिक समस्या अनेकदा अवचेतन मनातील नकारात्मकतेमुळे वाढतात. सकारात्मक विचार, प्रेम आणि आदर अवचेतन मनाला योग्य संदेश देतात. क्षमा, समजूतदारपणा आणि प्रेमळ संवाद आवश्यक आहे. कल्पनाशक्तीचा वापर करून सुखी वैवाहिक जीवनाची प्रतिमा तयार करा. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.